मी हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक, शहादा पोलीस स्टेशन. शहादा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आपले दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा. तसेच आपल्या वाहनाची कागदपत्र, इन्शुरन्स, PUC, स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन्स ह्या सगळ्यांची पूर्तता करूनच वाहन चालवावे. तसेच पालकांनाही आवाहन करतो की त्यांनी लहान मुलांना वाहन चालवायला देऊ नये, कारण वाहन चालवताना जे अपघात झालेले आहेत त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार श्री श्रवण दत्त साहेब यांनी यापूर्वीच आवाहन केलेलं आहे की सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा. त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जे अपघात होतात आणि त्या अपघातामुळे विना हेल्मेट किंवा हेल्मेट नसल्यामुळे ज्या दुखापती होतात किंवा मृत्यू होतो, ह्या घटना घडू नये. मृत्यू होणं हा खूप मोठा गंभीर विषय आहे, तर त्या घटना त्याच्यामुळं टळतात, म्हणून त्यासाठी हे सर्व आव्हान आहे आणि त्याबाबत नागरिकांनी योग्य तो प्रतिसाद द्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.